एक प्रश्न असा की अ, आता मुलीसोबतच्याही तुझे काही रील्स आम्ही पाहिल्या आणि गोड तिने काही काही ड्रॉइंग केलेलं आहे तिचं, मला वाटतं चित्रकलेत तिला आवड असावी.
<laughs> हो.
अ, पण तिची पहिली रिॲक्शन काय होती बाबाचं welcome back करताना?
हो, ती शी वॉज व्हेरी एक्सायटेड. खरं तर तो व्हिडिओ मी टाकला नाही, पण अ, म्हणजे जसं बर्थडेचं तिने सगळं केलं होतं प्रिपरेशन, तसंच अ, मी जेव्हा हॉस्पिटलमधनं घरी आलो तेव्हा तिने दीप्तीला सांगून सगळे फुगे वगैरे लावून घेतले होते.
हो.
दरवाजाच्या बाहेर मोठं welcome असं बलून्सचा दरवाजा, आणि मग तिला रेनबो खूप आवडतो, मग ते कलर्स, मग तिला ते युनिकॉर्न आवडतो, मग ते युनिकॉर्न कुठे कुठे लावून, सो असं तिने बरंच काय काय आणि कार्ड बनवलं होतं तिने.
हम्म.
ते डॉक्टरांसाठी एक कार्ड बनवलं होतं की thank you so much for making my dad, असं तिने <laughs> लिहिलं होतं. पण शी वॉज व्हेरी एक्सायटेड. अर्थात आता खूपच लहान आहे ती अजून, तिला अ, तेवढ्या गोष्टी कळत नाहीत, पण कुठेतरी मला असं वाटतं की तिला एक कळलंय की you know जे आम्ही आधी एक खेळ खेळायचो की मी तिला असं उचलून घ्यायचो आणि you know असं एरोप्लेनसारखं घरभर फिरवायचो.
हां, हां.
सो ते झाल्यापासून तिने मला आजपर्यंत सांगितलं नाही की डॅडा आपण एरोप्लेन करूया.
हां.
म्हणजे somewhere she is understood certain things, तिच्या तिच्या you know समज तिची जेवढी आहे त्याप्रमाणे. But she was very excited to see me back home.